Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचा बोजवारा, शंखतीर्थकर ते शिखाचीवाडी जाणारा रस्ता कागदावरच, उच्चस्तरीय चौकशी करण्याची नागरिकांनी केली मागणी. मुदखेड तालुक्यातील मुख्यमंत्री ग्राम सडक योजना अंतर्गत करण्यात आलेले रस्त्याचे काम कागदावरच असल्यामुळे या कामाचा भांडाफोड केला असून याची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भ्रष्टाचार मुक्त भारत करण्याची संकल्पना हाती घेतली होती, परंतु मुख्यमंत्री ग्राम सडक योजना अंतर्गत रस्ते निकृष्ट दर्जाचे व कागदावरच झाल्याचा पर्दाफाश मुदखेड तालुक्यात शंखतीर्थकर ते शिखाचीवाडी या रस्त्याचा कामावरून उघडकीस आला आहे. विशेष म्हणजे नांदेड ते अंभोरा मार्ग माळकोठा बासरला जोडणारा त्याचे काम चालू असून या कामावरील जुने डांबरीकरण झालेले वेस्टेज मटेरियल या संबंधित गुत्तेदारांनी शंखतीर्थ ते शिखाचीवाडी जाणारा रस्ता बनवण्यासाठी वापरण्यात आले असल्याचा येथील ग्रामस्थांनी रस्ता झालाच नाही असे सांगितले आहे. या कामाची उच्चस्तरीय चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. हा आपण एक डांबरीकरणचा 2.75 किलोमीटरचा रस्ता आहे. हे रस्ता 2024ला मंजूर झाला होता, काम चालू झाला म्हणून आता फलक लावलेला आहे. तर आपण हा नागरिकला विचारून घेऊ की हा रस्ता कुठला, कुठून येणार आहे, कुठून जाणार आहे. हा मामा, ही रस्ता कुठून येऊन कुठं जाणार आहे?
हे शंखतीर्थून निघालेला आहे, ते शिकाच्या वाडीला जाणार आहे. या रस्त्याचे काय परिपूर्ण काम झालेलं नाही, सगळे खड्डे आहेत, लेकरा बाळाला जाताही ना आले, लहान लहान लेकरं 5 वर्षाचे 6 वर्षाचे बालवाडीचे लेकरं आहेत, जाताही ना आले. तुम्ही बघा आता येऊन प्रत्यक्ष वरिष्ठ लोकांनी कोणी जे असतील यायचे, गुत्तेदाराला बोला, तुम्ही काय बोलायचे बोला.
किती वर्षापासून हा रस्ता रखडलेला आहे?
रखडलेला 2 वर्ष झालं समजा सुरुवात होऊन याला. याच्या अगोदर झालं ना, ही 2 गुत्तेदार झाली, एक पहिला गुत्तेदार होता ते सोडून दिला, त्याच्यानंतर हे दुसरा काल परवा आला गुत्तेदार, हे जे बोर्ड लावला त्याचं नाव काहीतरी आहे वाटते बोर्डावर, तेवढं काही माहित नाही आम्हाला. तर बघून घ्या तुम्ही सगळे जे कोणी अधिकारी लोक.
नाही, आतापर्यंत रस्ताचा पूर्ण काम झाला की नाही?
नाही झालं.
आतापर्यंत डांबरीकरण झालंच नाही?
नाहीच.
हा फलक तर लावलेला आहे, डांबरीकरण झाला म्हणून.
हा, लावलेला आहे, फक्त नावाला लावलेलं आहे की बाबा हे तुम्हाला आम्हाला कोणाला कर्मचारी कोणाला वरिष्ठ अधिकाऱ्याला बघायला सुरुवातीला असती तर तोंडाला.
आताच तुम्ही बोलताना एक शब्द बोलला की या ठिकाणी जे रोडला आता ते मुरुम वगैरे काय जे गिट्टी टाकलेली आहे ती कुठली आणून टाकलेली आहे रोडला?
त्या रोड म्हणजे जे डांबरीकरणचं जे निघाले आहे खराब ते तिथं पलीकडे आणून टाकलेलं आहे.
ते मोठ्या रस्त्याचा माल उकरून
हा, जे उकरून फेकू लागले ते ज्यानं उचलला आणि या रोडला टाकला.
वेस्टेज माल या रस्त्याला.
हा वेस्टेज. हा. जर आणि
या रस्त्याला आपले किती विद्यार्थी ये जा करतात शाळेत?
आता कमीत कमी 25 लेकरू आहे.
कुठे आहे शाळेला?
इथं जिल्हा परिषदला.
तर ॲम्ब्युलन्स ते येऊ शकते?
नाही, ॲम्ब्युलन्स नाही काही नाव. तुम्ही आता पाऊस पडल्याशिवाय तुम्हाला समजा असतं तरी काय आमच्या लोकांकडे व्हिडिओ असतील, मग ते आता कोणी नाही. हा.
पाऊस पडल्यानंतर या ठिकाणी ये जा होत नाही का?
होत नाही. लेकरं जातात तसेच चिखलात चिखलात, लहान लहान लेकरं जाईनात, कोणते जाता येईना गेल्यावर घरी राहतात, शाळा बुडते त्याची.
Deccan Savera, Abdul Razak, Mudkhed, Nanded, Maharashtra.